प्रभाग क्रमांक 12मधून अक्षय आंग्रे यांच्या उमेदवारीची जोरदार चर्चा. कोपरगाव नगरपालिका निवडणुकीचा रणसंग्राम दिवसेंदिवस रंगत चालला असून शहरातील 15 प्रभागांमध्ये इच्छुक उमेदवारांची संख्या वाढत आहे. त्यातच प्रभाग क्रमांक 12मध्ये आमदार आशुतोष काळे गटाकडून अक्षय मीनानाथ आंग्रे हे एक प्रबळ इच्छुक उमेदवार म्हणून पुढे आले आहे. प्रभाग क्रमांक 12मध्ये अक्षय आंग्रे यांच्याकडे सदैव मदतीसाठी तत्पर, गोरगरिबांच्या अडचणीत धावून जाणारे कार्यकर्ते म्हणून पाहिले जाते. त्यांनी आमदार आशुतोष काळे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभागातील अनेक महत्त्वाची कामे मार्गी लावली आहेत. त्यामुळे त्यांना उमेदवारी मिळावी अशी जोरदार मागणी स्थानिक नागरिक आणि कार्यकर्त्यांकडून होत आहे. अक्षय आंग्रे यांच्या उमेदवारीसाठी त्यांच्या मित्रपरिवारासह सर्व समाज घटकांकडून वाढता प्रतिसाद मिळत असल्याचे दिसत आहे. स्थानिक जनतेत त्यांच्या सक्रिय लोकसंपर्कामुळे उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. यावेळी बोलताना अक्षय आंग्रे म्हणाले, जर मला आमदार आशुतोष काळे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभाग क्रमांक 12मधून काम करण्याची संधी मिळाली तर संपूर्ण प्रभागाचा चेहरामोहरा बदलण्यासाठी मी दिवसरात्र मेहनत घेईल, जनतेच्या विश्वासाला पात्र ठरेल असे त्यांनी सांगितले. नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 12मध्ये अक्षय आंग्रे यांची उमेदवारी ही सध्या चर्चेचा प्रमुख विषय ठरत आहे.